राम राम पाहुणा, कसं काय, बरं आहे ना? गजाली गँगच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जसं की मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी थर्सडेला नक्की अजून एक पॉडकास्ट अपलोड करण्याचा प्रयत्न करेन, त्याप्रमाणे मी आज एक नवीन पॉडकास्ट घेऊन आलेली आहे. अरे ते आहे जरा वेगळं साऊंड केलं का मंडळी? काय म्हणजे ना, कधी कधी असं आपल्याला सवय लागून जाते म्हणतात ना, असं कधी पटकन असं म्हणजे त्या कॅरेक्टरचं असं पटकन तोंडातनं बाहेर निघून जातं. सो एनिवेज मंडळी, आज मी तुमच्यासाठी एकदम एक खास पॉडकास्ट आणलेला आहे, ज्याचं म्हणजे बरेच दिवस मला येत होते, ताई कर ना, ह्याच्यावर कर ना, हिच्यावर कर ना, हिचे व्हिडिओज बघ वगैरे. तर तुमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन मी आज फायनली तिच्यावरती पॉडकास्ट घेऊन आलेली आहे आणि ती म्हणजे आपली धन्नोताई उर्फ वहिनी साहेब उर्फ शिल्पीताई. पण आपल्या कॅरेक्टरचं नाव आहे डॅनो, कारण डॅनो हे खूप ॲक्सेंटमध्ये वाटतं ना, असंच आपल्या ताई पण ना खूप ॲक्सेंटमध्ये बोलतात, तर त्याच्यामुळे मग आपण त्यांचं नाव ठेवलं आहे डॅनो, DANNO, डॅनो. तसं जेव्हापासून तुम्ही मला सांगितलं तेव्हापासून मी ह्यांचे व्हिडिओज बघत होती. तर आजचं जे पॉडकास्ट असणार आहे ते करंट काही व्हिडिओजवरती असणार आहे, पण तुम्ही डेफिनेटली मला सांगा की कुठल्या इन पर्टिक्युलर व्हिडिओबद्दल जर तुम्हाला माझं मत हवं असेल किंवा माझं रिॲक्शन हवं असेल तर मी डेफिनेटली तो चेक करेन आणि मग नेक्स्ट टाईम आपण त्याच्यावर बोलू. या ताईंना ना इंग्लिश बोलण्याचा फार अट्टाहास आहे, म्हणजे अननेसेसरी इंग्लिश बोलतात. म्हणजे ठीक आहे, काही गोष्टींना आपण इंग्लिशमध्ये बोलतो आता, म्हणजे टीव्हीला टीव्हीच बोलतो नाही का, फ्रीजला फ्रीजच बोलतो, काय शीतकपाट बोलत नाही. अशा ठिकाणी ठीक आहे, किंवा आपण स्टँडला पण स्टँडच बोलतो, पण इतकं काही आठवलं नाही ठीक आहे, ते स्किप करायचं पार्ट ना, किंवा आपण काय म्हणतो त्याला की, मला आता आठवत नाही असं काहीतरी तरी बोलायचं ना. ते किती एवढं स्टाईलमध्ये अँड this is माय कपडे वाळत घालायचं, कपडे वाळत घालायचं व्हॉट. पुढे तर आता तिथपर्यंत पोचलात, ते मराठी एवढ्या ॲक्सेंटमध्ये बोललात आणि तो मूळ इंग्लिश शब्दच विसरलात. अरे देवा, कठीण आहे रे, कठीण आहे. नवीन घर घेतलं तेव्हापासून ते शिफ्टिंग आणि हे ते दाखवण्यामध्ये तिला कळलं की आपल्याला ह्याचे व्ह्यूज जास्त मिळतात, तर बापरे काय बघायलाच नको. म्हणजे काही नसायचं त्या व्हिडिओजमध्ये, उगाचच काहीतरी आपलं इकडचं तिकडचं दाखवत बडबडत फिरायचं. आणि मेन म्हणजे कॅमेरा अँगलच आमच्या ताईंचा थोडासा प्रॉब्लेम आहे, कारण ताई बोलतात की आधी एखादी गोष्ट दिसत असते तिथे ठेवलेली, जेव्हा ती दाखवण्याची जरूरत नसते, पण मग ताई स्पेसिफिकली बोलतात की थांबा हा, तुम्हाला मी जरा दाखवते. आणि मग जेव्हा ॲक्च्युली ताई त्याच्यावरती फोकस करायला जातात तेव्हा ती नेमकी गोष्ट सोडून तुम्हाला बाकी सगळं दिसतं. ताईंचा हात, ताईंचं तोंड, ताईंचं काय म्हणजे ब्ला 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 आजूबाजूच्या गोष्टी सगळं दिसतील, पण ती पर्टिक्युलर दाखवायचीच गोष्ट दिसत नाही. आणि माहिती नाही आता परत अगेन ह्यांचं एडिटिंग कोण करतं, तर ह्यांचा सगळा उल्हासच आहे एकूणच. ह्यांचं एक बरं असतं की हे लोकांना म्हणजे सिरियल्स आणि ह्याच्यामधनं वगैरे कामं मिळतात, त्याच्यामुळे हे एक फेमस फेस बनतात, ॲटलिस्ट म्हणजे रेकग्नायझेबल फेस बनतात, एक ह्यांची फेस व्हॅल्यू क्रिएट होते आणि मग ह्यांना इझी पडतं की बाकी काही नसलं तरी चालेल, एक चार लोकं ओळखायला लागली की त्यांना आपोआप ऑटोमॅटिकली ह्यांच्या लाईफमध्ये इंटरेस्ट येतो. आणि मग आमच्या घरचं काहीतरी दाखवते म्हटल्यावरती लोकं नॅचरली ते बघतात. आता जे लोकं सो कॉल्ड सेलिब्रिटीज आहेत, म्हणजे जसे की आपले काही यूट्यूबर्स दादाताई जे यूट्यूबमुळे फेमस झाले आणि स्वतःला सेलिब्रिटी समजायला लागले, त्यांच्या रोजच्या आयुष्यात लोकांना इंटरेस्ट आहे. तर ऑब्व्हियसली जे लोकं ऑलरेडी फेमस आहेत, जे काही ना काही काम करून झालेले आहेत छोटे मोठे आपल्या डॅनो ताईसारखे, तर ऑब्व्हियसली त्यांच्या आयुष्यात तर लोकांना रस असणारच आहे. सो मला असं ते थोडं नॅचरल नाही वाटत त्यांचं बोलणं वगैरे. स्पेशली त्या जेव्हा कॅमेरासमोर असतात तेव्हा काहीतरी म्हणजे कुठलं तरी, आता तुम्ही म्हणाल की अरे तुम्ही पाटलिणीला हे करता म्हणजे नाव खराब केलं आहे पाटलीण, तर मी आता पाटलीण नाही बोलणार बाबा, काय बोलू, फॉरेनची सावकारीण, हां असं काहीतरी संचारतं ताईंच्या अंगामध्ये. जसं की ताई सांगत होत्या की मी सगळं काही बघते आहे इकडे शिफ्टिंगचं वगैरे आणि सगळ्यांशी म्हणजे मी कॉर्डिनेट करते. तर ताईंना कॉर्डिनेट शब्द आठवत नव्हता, पण इंग्लिश बोलायचा अट्टाहास. तर ताई म्हणतात की तर मीच सगळ्यांशी कॉन्टॅक्टमध्ये असते, म्हणजे हे प्लंबर वगैरे जे आहेत ना आपले कार्पेंटर, प्लंबर वगैरे असं काही गोष्टी पाहिजे असतील तर मीच कॉन्टॅक्ट करते त्यांना आणि they are in continuously contact with me. But otherwise जे फायनान्शियल कनेक्शन्स असतात ते सगळं माझा नवरा सांभाळतो. <laughs> What was that? म्हणजे काय आहे हे फायनान्शियल कनेक्शन्स आणि मी सगळ्यांशी कॉन्टॅक्ट असतो, हे काय आहे? म्हणजे तुम्हाला फायनान्शियल रिलेटेड मॅटर्स किंवा फायनान्स रिलेटेड मॅटर्स असं तुम्हाला काय म्हणायचं आहे का ताई? म्हणजे ठीक आहे ना, ठीक आहे, जरा calm down baby, calm down. असं पण बोलू शकता ना की इकडे जे काही म्हणजे सेटअप करायचं आहे या नवीन घरामध्ये ते सगळं मी बघते आणि प्लंबिंगचं काम किंवा कार्पेंटर फर्निचर वगैरेचं पण काही जे काही चाललं आहे ते सगळं कामाचं मी बघते आणि पैशाशी रिलेटेड जे काही आहे, कोणाला काय पैसे द्यायचे आहेत किंवा काही म्हणजे जी देवाणघेवाण आहे ते माझा नवरा बघतो. It is as simple as that. तुमचं ऑडियन्स मराठी आहे, इंग्लिश ऑडियन्स नाही बघत तुम्हाला. की तुम्ही आमच्या त्या म्हणजे कॅलिफोर्निया युरोपसारखे पण नाही आहात की बाहेरगावी जाऊन राहता आणि तिथून तुम्ही मराठी व्लॉग्स बनवता, तर तसंही नाही आहे ना ताई तुमचं. तुम्ही महाराष्ट्रात राहतात, महाराष्ट्रीयन लोकांसाठी व्हिडिओज बनवतात. So keep it natural. त्याचा कशाला काही संबंध नसतो. हे सगळं बोलून झाल्यानंतर ताई म्हणतात हे सगळं माझा नवरा सांभाळतोय फायनान्शियल वगैरे, आणि I am sure you are going to enjoy this, you are going to enjoy this phase. आम्ही तर खूप एन्जॉय करतोय आणि तुम्ही पण खूप एन्जॉय करणार आहात. अरे तुमचं फायनान्शियल तुझा नवरा जे सांभाळतोय आणि तू प्लंबिंगचं काम करून घेते, ह्याच्यामध्ये आम्ही काय एन्जॉय करणार आहे? आणि ही कसली फेज आहे, कुठली फेज आम्ही एन्जॉय करणार आहोत? अरे कहना क्या चाहते हो? ताईला ना त्या बदकाशी आणि तो एक तो माणूस आहे मीमवाला, त्याच्याशी काय ऑब्सेशन आहे मला माहिती नाही. प्रत्येक ह्याच्यामध्ये त्या माणसाला घुसवत असतात, त्याचं कुठलं ना कुठलं तरी मीम, आणि तो बदक पॅ, तो वाला बदक, ते तोंडाने आवाज काढला मी. कसा वाटला मंडळी, छान ना? त्या बदकाशी बरंच रिसेम्बलन्स आहे हा ताईंचा, म्हणून मला वाटतं ते बदक ताईंना खूप आवडतं. सगळ्यामध्ये आपला त्या बदकाचा पॅ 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 पॅ. त्या व्हिडिओमध्ये 3 वेळा तरी ते बदक येतच. आणि अजून एक गोष्ट, ताई जेव्हा जेव्हा गॉगल घालतात ना, मला वाटतं तो गॉगल त्यांच्या साईजचा नाही आहे, जरा जास्तच मोठा घेतला आहे तर तो सारखा पडतो की काय. सारखं आपलं त्या गॉगलला असं असं बोटांनी असं असं सरकवायचं, नाही तर सारखा सारखा हात लावायचा, सारखं सारखं त्याला फिक्स करायचं. का हो ताई, का? स्वतःच्या साईजचा एकदा बघून व्यवस्थित, नाही तर तो घालून घालून लूज झाला असेल तर बदला तरी. किती वेळा ते सारखं सारखं हात लावून लावून ते गॉगलला असं मागे मागे सरकवता. हां, आणि जेव्हा सरकवायचं तेव्हा सरकवत नाहीत. म्हणजे तेव्हा काही ताई कधी कधी कुठल्या कामामध्ये किंवा मुलाशी बोलण्यामध्ये किंवा कुठल्या ह्याच्यामध्ये जेव्हा खाली बघत असतात तेव्हा नेमकं म्हणजे तो तेव्हा चान्सेस आहेत ना. असं आता कॅमेरासमोर स्ट्रेट बघताना कशाला तो गॉगल अचानक पडतोय, अनलेस तो एकदमच खिळखिळा आहे. तर मग अशा वेळेला ताई सांभाळत असतात, पण जेव्हा खाली वगैरे बघत असतात तेव्हा तो गॉगल एकदम नीट असतो. याचा अर्थ तुम्ही उगाचच आपलं स्टाईल म्हणून सारखं सारखं त्याला मागे ओढता. सो ते जरा कंट्रोल करा हां. मला असं आवडत नाही, नाही तर मी तुमचे हात बांधून टाकेन, आधीच सांगते.
आपण जरा बोलूया ताईंच्या अगाध ज्ञानावर. म्हणजे ताई इतकं भारी बोलतात ना, काय म्हणजे ऐकत नाही हां आपल्या वहिनी साहेब. आज मी पहाटे 8 वाजता उठली, आता पहाटेचे 8 वाजले आहेत. अहो ताई, कुठली पहाट? पहाटेच्या 8 वाजतात का कधी?
आमची ती बोंबल ती एकदा म्हणाली होती मी पहाटे उठते 6 वाजता, तेव्हा पण आम्ही तिला एवढं बोललो होतो की बाबा आम्ही तर 5ला उठतो, 4ला, 4:30, 5:30ला उठतो आणि तुझी कसली 6-7 वाजता पहाट होते गं. तर ताईंनी तर त्याच्याहून भयंकर बोललेले आहेत. ताई म्हणतात 8 वाजता पहाटे उठलेत त्या. अरे बापरे ताई, नका हो असं करू, मला वाईट वाटतं. मग मला असं वाटतं की मी तिला बोलली बिचारीला आणि तुम्हाला कसं सोडू मी. आणि वस्तूंना ताई टाकतात, म्हणजे आपण ठेवतो वस्तू, ताई टाकतात. ताई म्हणतात की मी माझ्या काही असे कपडे बिपडे आहेत ते तिथे नेऊन टाकले आहेत, म्हणजे माझं इथलं काही सामान मी दुसऱ्या फ्लॅटवर नेऊन टाकलं आहे. ओ ताई, टाकलं आहे काय टाकलं आहे, वापरणार आहात ना तुम्ही, इम्पॉर्टंट गोष्टी आहेत ना त्या. इम्पॉर्टंट गोष्टी किंवा ज्या आपण दैनंदिन जीवनात वापराच्या वस्तू असतात त्या आपण ठेवतो ताई, टाकत नाही. त्याच्याने अनादर होतो असं बोलण्याने, असं बोलू नये. ठेवल्या म्हणावं, टाकल्या नाही. तुम्ही काय त्या कॅरेक्टरमध्ये आहात का? हां, आगाऊ कॅरेक्टरमध्ये की तसंच म्हणजे ते म्हणजे संचारल्या होऊच शकतं. हां, होऊच शकतं. कारण आता मी पॉडकास्ट बनवते ना, असं होतं ना. आता बघा ना, ते आहे आहे असं मला बोलायची सवय लागली. आता मध्यंतरी मला ना झमुऱ्याची पण सवय लागली होती. मी सारखं प्रत्येक गोष्टीला व्यवस्थित व्यवस्थित बोलायची, तर होतं असं. आता तुम्ही तो रोल आता किती असे महिने केला असेल ना, आता त्याच्यामुळे तुम्हाला ते आगाऊपणाची सवय लागू शकते. बट कंट्रोल डॅनोताई, कंट्रोल. आणि जसं आपण मुलांना घडवतो ना तशी ती मुलं घडतात. मी आता अर्थात हे नाही म्हणत आहे की तुम्ही काही चुकीचं अपब्रिंगिंग देताय किंवा काही चुकीचं आहे त्याच्यामध्ये असेल. प्रत्येकजण आपापल्या स्टाईलने आपापल्या परीने चांगलंच करण्याचा प्रयत्न करतो. बट काही गोष्टी तुम्हाला सांगाव्याशा वाटतात, जेन्युअनली सांगाव्याशा वाटतात. एकतर ना टीचर काय म्हणाली, तुझी टीचर आज काय बोलली, असं बोलणं योग्य नाही ताई. आपल्या संस्कृतीमध्ये गुरूंना एक मान दिलेला आहे, आपण त्यांना परमेश्वराच्या जागी बघतो. तर थोडं आपल्या मुलांना आपण लहानपणापासूनच त्यांना आदरार्थी कसं संबोधन करता येईल ते शिकवलं पाहिजे. आपण त्यांना शिकवलं पाहिजे की त्या मॅम काय बोलल्या, टीचर काय बोलल्या. नाही, हल्ली वडिलांना पण अरे तुरे करण्याची फॅशन आहे. आणि ठीक आहे, I respect that की ते प्रत्येक घराचं असं एक वेगवेगळं सेटअप असतं आणि कल्चर असतं की ठीक आहे, काही जणांना असं वाटतं की मग आईला आपण आज्ञार्थी संबोधत नाही तर मग वडिलांना पण कशाला, मग वडिलांना पण अरे तुरे म्हणजे फ्रेंडली रिलेशनशिप वगैरे मेंटेन करण्यासाठी तिथपर्यंत ठीक आहे. बट अदरवाईज तुम्ही जे स्कूलमध्ये वगैरे टीचर वगैरे त्यांच्याशी तुम्ही रिस्पेक्टफुलीच बोललं पाहिजे. जेव्हा तुम्ही ते तसं संबोधन करता, जेव्हा तुम्ही तसं बोलता, ते ऐकून ऐकूनच तुमचं मूल शिकत असतं. आता हेच एक आता सिम्पलसं उदाहरण आहे, म्हणजे सहजच आता हा विषय निघालाच आहे म्हणून सांगते मी. माझ्या मुलाला आम्ही न्यू स्कूलमध्ये ॲडमिशन करवलं, तर तो आता न्यू स्कूलमध्ये जातो. तर तिथल्या अजून त्याला माहिती नाही की कोण कोण आहे. त्याचे जे रेग्युलर टीचर्स आहेत ते त्याला माहिती आहेत, बट अदरवाईज सुपरवायझर वगैरे ह्यांच्याशी त्याची ओळख नाही. तर बहुतेक त्याचा क्लास चेंज झाला कुठल्या तरी सब्जेक्टमुळे, त्याने वेगळा सब्जेक्ट चूज केला आहे, त्याच्यामुळे त्याचं डिव्हिजन चेंज झालं. आणि मग त्याला सांगण्यात आलं की तुला कोणी सांगितलं कुठल्या डिव्हिजनमध्ये बसायचं आहे? तर त्यांना त्याच्या सुपरवायझर सरांनी सांगितलं होतं आणि त्याला नव्हतं माहिती की ते त्याचे सुपरवायझर सर आहेत. तर तो सहजच आपल्या मॅमला म्हणाला की that man told me. तर ती म्हणाली, this is how you talk about your teachers. So तो म्हणाला की I am really sorry ma'am, I was not aware that he is teacher, otherwise I would have not said that. आणि त्यानंतर त्याने मेक शुअर केलं की तो कुठल्याही व्यक्तीला, म्हणजे जोपर्यंत त्याला माहिती नाही आहे ॲक्च्युली की कोण आहे ती व्यक्ती, तोपर्यंत तो त्याला सर किंवा मॅमच म्हणेल. आणि कालही तो मला जेव्हा स्कूलबद्दल काहीतरी सांगत होता तेव्हा तो मला हेच म्हणाला की ते सर आले होते, रघु सर आले आणि त्यांनी मला असं म्हणाले. तर I was so, म्हणजे मला खरंच चांगलं वाटलं की येस, त्याने एकदा चूक केली, चूक पण नाही म्हणता येणार, ते त्याच्याकडनं चुकून घडलं होतं, but he improved on that. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात मंडळी, जे मुलं पालकांकडनं शिकतात आणि त्यांना कळतं की आपल्या घरात काय चालेल काय नाही चालणार. तर तुम्ही स्वतःच असं वागलात बोललात तर नॅचरली तुमची मुलं पण तुम्हालाच फॉलो करणार आहे. तर दुसरी गोष्ट मला इथे बोलावीशी वाटते की स्कूल डिटेल्स, आता तो तुमचा अगेन वैयक्तिक प्रश्न आहे, तुम्ही तुमच्या मुलांची रिस्पॉन्सिबिलिटी घेऊ शकता, बट what about others? तुम्ही कॅमेरामध्ये बाकीच्या मुलांना पण दाखवता, तुमच्या मागे पुढे असलेल्या व्यक्ती, त्यांची मुलं हे तुमच्या कॅमेरामध्ये दिसतात. तर स्कूलमध्ये असं सगळं अलाउड करणं, कॅमेरा अलाव करणं, म्हणजे तुम्ही किती तुमची सेलिब्रिटीची मुलं येत असली तरी पण मला तरी वाटतं की हे स्कूलच्या दृष्टीने it is not safe. सगळं त्या व्लॉगिंगच्या चक्करमध्ये तुमच्या मुलाच्या डिटेल्स, स्कूलच्या डिटेल्स शेअर केला, तो अगदी कुठल्या शाळेत आहे, कुठल्या क्लासमध्ये आहे, नंतर त्याची बस, त्याची बस नॅनी, त्या बसमध्ये मागे बसलेला मुलगा, नंतर स्कूल प्रिमायसेसमध्ये त्याचे जे बाकीचे फ्रेंड्स वगैरे, म्हणजे जे पण क्लासमेट्स म्हणूया, तर त्यांचे पॅरेंट्स, त्यांची मुलं असे मागे चालत वगैरे असताना, तर मला कळत नाही की स्कूल, हॉस्पिटल्स या ठिकाणी ह्या लोकांना तुम्ही अलाव कसं काय करता? हा स्कूल प्रशासनाला किंवा हॉस्पिटल्सना किंवा अशा ज्या जागा आहेत ज्या
खूप वल्नरेबल आहेत आपण असं म्हणू शकतो. तर अशा ठिकाणी हे अलाव करणं हे कितपत योग्य आहे? मंडळी, तुम्हाला काय वाटतं या बाबतीत? तुम्ही मला प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. जेव्हा मी इनिशियली यांचे व्हिडिओज बघत होती तर मला असं वाटलं ठीक आहे, मस्तीखोर आहे मुलगा, सगळं काही, आणि ठीक आहे, असतात अशी मुलं मस्तीखोर. आपण आपलं मूल असं नाही आहे म्हणून काय झालं, किंवा असं नव्हतं म्हणून काय झालं लहानपणी त्याच्या, असतात अशी, म्हणजे काही सगळीच मुलं काही सारखी नसतात. पण मग जसं जसं मी अजून अजून बघत गेली, हुशार आहे नो डाऊट, बोलण्यामध्ये वगैरे क्यूट आहे, सगळं काही आहे. मस्ती करणं आणि एखाद्याला हानी पोचवणारी मस्ती करणं ह्याच्यामध्ये खूप डिफरन्स आहे. आणि मला कुठेतरी असं वाटलं की त्या मुलाला माहिती नाही आहे की how to control his emotions आणि कसं त्याला आटोक्यात आणायचं. जे केस काय ओढतो तो, त्याच्यानंतर त्या दिवशी ते आपण वायर हे करायचं नाही का, कवर करण्याचं ते प्लॅस्टिकचं हे असतं, कवर असतं, त्या प्लॅस्टिकच्या कवरने तो आईला मारत काय होता, तिच्या डोळ्यात जाण्याची शक्यता होती ते कवर. ती बेडवर झोपलेली असताना दानकन तिच्या पोटावर त्याने उडी मारली. म्हणजे हे बघून ना मला विचलित व्हायला झालं. मंडळी, मला ना असं वाटत होतं की बापरे, त्या जागी मी असती तर मी काय केलं असतं. आता त्या आईच्या पेशन्स लेवलची मी तारीफ करू की त्या पेशन्स लेवलला अप्रिशिएट करू की त्या मुलाला आगाऊपणा अजून वाढवण्यास ती प्रवृत्त करते ह्यासाठी तिला काही चार शब्द सुनवू, हा माझ्यासमोर मोठा क्वेश्चन मार्क झालेला आहे. कारण आता जर ह्या गोष्टी तुम्ही कंट्रोल केल्याच पाहिजेत, ह्याला काहीच अर्थ नाही आहे. लाड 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 आणि मुलांना बोलायचं नाही, मुलांना हात लावायचा नाही, ह्या सगळ्या गोष्टी एका बाजूला, पण अशा वेळेला जेव्हा ते आउट ऑफ कंट्रोल होते हे तुम्हाला दिसतंय, ते तुम्ही त्याचे आईवडील आहात म्हणून ते खपवून घ्याल, पण अदरवाईज बाकीच्या लोकांना त्याचा किती त्रास होऊ शकतो. उद्या तो शाळेत तसा वागेल, इतर मुलांना हानी पोचवेल, टीचरशी तसं म्हणजे आउट ऑफ कंट्रोल होईल, टीचर नॅनीला नको करून सोडेल. हे पालक जरी असलात तुम्ही तरी पण हे बिहेवियर टॉलरेट नाही केलं पाहिजे तुम्ही, आणि ह्या बिहेवियरला कुठेतरी थोडं कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. थोडं पाहिजे तर तुम्ही हेल्प घ्या बाहेरून, कारण मला ते ओव्हरऑल हायपर ॲक्टिव्ह बिहेवियर वाटत होतं, which needs to be controlled. आणि खरंच मला ते असं जेव्हा मी ते बघत होती ना तेव्हा मला प्रत्येक वेळेला असं नॉस्टॅल्जिक फील होत होतं. प्रत्येक वेळेला I was going back आणि मला असं आठवत होतं की माझ्या मुलाने तर कधीच असं म्हणजे इतक्या लेवलची मस्ती कधीच केली नाही. चुकून माकून पण त्याच्याकडनं कधी काही झालं तरी आम्हाला म्हणजे आपलं एक इम्प्रॉम्प्टू रिॲक्शन निघतं ना, म्हणजे असं पटकन तुम्हाला कोणीतरी अचानक येऊन मारलं किंवा अचानक येऊन काहीतरी कोणाचा हात लागला किंवा काही म्हणा, असं मस्ती करताना असं पाय बी उडवताना कुठेतरी चुकीच्या ठिकाणी पाय लागला तरी पण आपण पटकन आपलं एक रिॲक्शन निघायचं, म्हणजे माझं तरी निघायचं. तर ते म्हणजे मला असं वाटत होतं की त्याच्याकडनं चुकून व्हायचं, पण मी त्याला किती हे करायची, भलेही तो आता त्याच्या काही लक्षात नसेल, तो विसरला असेल, लक्षातच नसेल त्याच्या, पण एक आई म्हणून मला ते सतत आता जेव्हा मी हिचं बघत होती तेव्हा मला ते हॉन्ट करत होतं आणि कुठेतरी असं वाटत होतं की मी आई म्हणून चुकले का. पण नाही मंडळी, मला असं वाटतं की त्या त्या वेळेला ती ती ॲक्शन घेणं, त्या त्या वेळेला मुलांना ते वळण लागणं हे खूप इम्पॉर्टंट असतं. खूप अति स्ट्रिक्ट असू नये. ऑब्व्हियसली त्या त्या वेळची मजा, त्या त्या वेळची मस्ती त्यांना करू द्यावी. एक 4 वर्षाचा मुलगा जशी मस्ती करेल तसा 10 वर्षाचा नाही, ती मस्ती पण चेंज होते, सगळं मान्य आहे. पण कोणाला इजा पोहोचेल किंवा त्या बाळाला स्वतःलाच इजा पोहोचेल अशा गोष्टींना कधीकधी स्ट्रिक्ट होऊन आपल्यालाच कंट्रोल करावं लागतं. तर तुम्ही मला नक्की सांगा मंडळी, ह्याबद्दल तुमचं काय मत आहे. बाकी असं काही खास नसतं, मोस्टली असं ते मुलालाच दाखवणं, त्या मुलाचाच धांगडधिंगा आणि सगळं काही त्याची मस्ती आणि तेच सगळं असतं. नाहीतर मग ताई कुठे गेला तर त्यांचं ते स्टाईलमध्ये बोलणं वगैरे. बाकी असं काही असं पर्टिक्युलरमध्ये त्या अशा कुठची गोष्ट इन्फ्लुएन्स करतायत किंवा काय दाखवण्याचा प्रयत्न करताय, त्यांचं व्लॉग्स कशा बाबतीतले आहेत, कारण मध्ये मध्ये त्या इंटरव्ह्यूज वगैरे पण घेतात, तर सगळंच काही मिक्स आहे. की फॅमिली व्लॉगिंग ही कॅटेगरी म्हटली की हे असंच असतं, म्हणजे त्याला काही सरपेर नसतं, ते काही तुम्ही दाखवू शकता. सो अगेन मला असं वाटतं की हे जे फॅमिली व्लॉगिंग आहे, ही जी कॅटेगरी आहे आणि जे लोकं असे व्हिडिओज बनवतात तर ते कुठलेही इन्फ्लुएन्सर वगैरे नसतात, तर त्यांना ते इन्फ्लुएन्सर कॅटेगरीमध्ये टाकणं हे योग्य नाही ठरणार. मला असं बिलकुलच असं वाटत नाही. हे ही असू दे नाही तर आणि कोणी जे कोणी त्यांच्यामधनं काय शिकण्यासारखं असतं ते मला अजूनही कळलेलं नाही. तुम्हाला कळलं असेल तर मला नक्की कळवा म्हणजे. तर याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. लवकरच भेटू गॉसिप गर्लवरच्या पॉडकास्टमध्ये. टेक केअर, बाय, मासलामा.